नमस्कार, कशा आहात सगळे? छान ना? आज आपण 1 किलो खिशीसाठी मसाल्याचं माप किती घ्यायचं आणि किती ग्रॅममध्ये पापडखार घ्यायचा हे बघणार आहोत. चला मग सुरू करूया व्हिडिओ. इथं मी पापडखार घेतला आहे. पापडखार फक्त आपल्याला 20 ग्रॅम घ्यायचा आहे 1 किलोसाठी. मग तुम्ही कुठलीही खिशी घ्या, बाजरीची घ्या, गव्हाची घ्या किंवा तांदळाची किंवा नाचणीची. आज मी इथं नाचणीची खिशी घेते, त्यासाठी मी 20 ग्रॅम पापडखार घेतलेला आहे. तुम्ही म्हणाल आता 20 ग्रॅम कसा घ्यायचा, दुकानदार तर असा एवढा एवढा मोजून देणार नाही. मग मी काय करते, 100 ग्रॅम पापडखार मोजून आणते आणि असं ताटात काढते, 5 ठिकाणी 5 भाग करते नीट असे, म्हणजे मग आपल्याला 20 ग्रॅम मिळून जातो. सारखे भाग करायचे पाच पाच ठिकाणी, म्हणजे मग प्रत्येक खिशीला मी 1-1 किलोचीच खिशी घेते म्हणून मी असं करते. तुम्ही 100 ग्रॅम 5 किलोला टाकू शकता. इथं मी मीठ घेतलं आहे, बाकीचा मसाला आपल्या चवीनुसार घ्यायचा असतो. मीठ पण चवीनुसार घेतलं, हिंग घेतलं आहे, हिंग पण चवीनुसार, तीळ घेतली आहे, तीळ आपल्याला तुम्हाला खसखस टाकायची तुम्ही टाकू शकता. इथं ओवा घेतला आहे मी थोडासा, जिरं घेतलं आहे, जिरं जेवढं त्याच्या अर्धा ओवा घेतला आहे. आता जिरं आणि ओवा आपल्याला दळून घ्यायचं आहे, कोणी कोणी असंच टाकतं, मी दळून घेते. इथं मी डिंक का घेतला आहे तर डिंक मी तेलाचा एक थेंबही पापडाला वापरत नाही, कारण पापडाला वास येतो मग वर्षभर. हा डिंक मी पाण्यात भिजवून घेते आणि त्याचं पाणी मी थेंब थेंब बोटाने पापडांना किंवा खिशीचं आपलं पीठ मळताना लावते. मग हा मी डिंक आता भिजवून घेते आणि जिरं आणि ओवा दळून घेते. हे बघा, इथं मी जिरं आणि ओवा दळून घेतलेला आहे असा. इथं मी डिंक पण पाण्यात भिजवून दिला आहे. इथं माझं खिशीसाठी पाणी उकळलेलं आहे. आता पाणी किती घ्यायचं हे मागच्या व्हिडिओमध्ये पण मी दाखवलेलं आहे तुम्हाला. मी नाचणीचं पीठ तयार करण्यापासून ते नाचणीचे पापड करण्यापर्यंत पूर्ण एक व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ पण बघू शकता. इथं मी 1 किलो नाचणीचं पीठ घेतलं आहे आणि त्याच मापाने मी एक डबा भरून पाणी त्यात उकळवून घेतलेलं आहे. आता आपण यात सगळे हे मसाले असे टाकून द्यायचे. ही जिरं ओवाची पण पावडर अशी टाकून द्यायची, मस्त छान हलवून द्यायचं. आपलं पाणी उकळलेलं आहे म्हणून आपण असं पीठ भुरभुरून द्यायचं सगळं हलक्या हाताने. पीठ भुरभुरल्यावर असे लाटण्याने, तुमच्याकडं घोटे असेल तुम्ही त्याने असं थोडंसं हे करून घ्या, म्हणजे मग सगळीकडं पिठाला पाणी लागून जातं आणि पीठ छान शिजतं. 5 मिनटं तरी पीठ छान शिजवून घ्यायचं आणि नंतर कोणाच्या मदतीच्या साहाय्याने मस्त खिशी घेऊन घ्यायची. चला मग आजचा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, मी तुम्हाला नीट मोजमाप सांगितलं आहे 1 किलोच्या खिशीसाठी. आजचा व्हिडिओ आवडला असेल माझ्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.